भाजा माझे कार्यकर्ता होते ते सगळे होते तुमचे आम्ही सगळे होते ते सगळे होते आपले मुली झालेली आणि सगळे झाले त्यांनी येणार नाही चला नाही काही होत नाही आणखी आई वेस्ट टू द कंट्री करवायचा नाही पाहिजे आपण कंट्री कंट्रीब्युट करायला पाहिजे एकच जबाबदारी आहे एकच जबाबदारी करू दिसणाऱ्या कामाची जबाबदारी आहे धन्यवाद जनतेचा समर्थन आम्हाला नाही परहेला नाही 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 नाही

बेसिकली ज्या पद्धतीने आमचे नेते राहुलजी गांधी यांच्यावर घरा उठणारे महायुतीच्या लोकप्रतिनिधींनी विधान केलं होतं त्या विधानाचा निषेध करण्यासाठी आणि हे गायकवाड असेल हा अनिल बोंडे असेल हे जे गुंडे प्रवृत्तीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जोपर्यंत अटक होत नाही त्यांना जेलमध्ये टाकलं जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत आणणार आहे आणि आमचं आंदोलन हे राहुल नावेकर यांच्या घरावर होणार आहे तर आम्ही तिथपर्यंत नक्की जाणार आहे थोड्याच वेळात वर्षा काही पण या ठिकाणी आहेत आमचं आंदोलन सुरूच राहणार आहे नार्वेकरच नाही तर संपूर्ण महायुतीचं सरकार हे घाबरलेलं सरकार आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला अधिकार दिलेत त्या अधिकाराचा वापर करून आम्ही आमच्या अधिकारासाठी लढतोय जे लोकांना जीव मारण्याची धमकी देत आहे त्या लोकांच्या विरोधामध्ये आम्हाला आंदोलन करतोय परंतु आमचं आंदोलन दडपून टाकण्याचं काम हे महायुतीचं सरकार पोलिसांच्या माध्यमातून करत आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय सर्वप्रथम इथल्या आमच्या गुलाब्याचा निषेध करतो लोकशाहीमध्ये संविधानिक मार्गाने आम्ही आमच्या मागण्या मागायला इथे आला असताना आज आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने अरेस्ट केलं जात आहे पकडलं जात आहे त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते इन्व्हॉल्व्ह आहेत हे दाखवून दिलं जाते सुरुवात आहे आमच्या अधिकारासाठी सन्मानने आदरणीय राहुल गांधीजींच्या सन्मान आम्ही सर्व काँग्रेस कार्यकर्ते आंदोलन करतोय गायकवाड यांचं आमदारकी पद रेट व्हावं त्यांना अटक व्हावी अनिल बोंडे यांना अटक व्हावी या मागण्यासाठी आमचं हे तीव्र आंदोलन आहे इथल्या राहुल नार्वेकरांना भीती कशाची आहे इथले आमदार आहेत संविधानिक पदावर बसलेले आहेत तर संविधानिक जी काय आम्ही प्रक्रिया अवलंबून आंदोलन करतोय हे मान्य नाही तुम्हाला भीती कशाची आहे जनता येणाऱ्या काळात काँग्रेस पार्टी येणाऱ्या काळात पुराव्या विधानसभेमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवले भाजपचे कार्यकर्ते म्हणजे गुंडांची चोऱ्या नुकत्या लोबन्यांची टोळी आहे त्यांना दुसरं काही दिसत नाहीये विचाराची लढाई विचाराने अशा पद्धतीने दादागिरी हे कुलाबा विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या पाच वर्षापासून चालू आहे पाणी माफी आहे ते आहे लँड ग्रॅबिंग चालू आहे ससुंड बंद पडत आहे अशा अनेक प्रश्नावरती आम्ही लढत आलो आणि काँग्रेस कार्यकर्ता लढेल Balemirui ba nkusa ko ba kupaya, balemirui ba kopiwara le balabu balemirui ba kopiwara. Balemirui ba kopiwara. پرهاتڪ <laughs> जिन्दा बार, जिन्दा बार, जिन्दा बार। तो नेता ने जो तो कहे राहुल गांधी जी के बारे में इन लोगों के दौर से प्रगति के आदमी है ये अहिंसा में बिलीव करते हैं इन लोगों को अटक करना चाहिए अटक करना चाहिए अनिल बोडे को बर्खास्त करना चाहिए पार्लियामेंट से संजय गायकवाड़ को भी बर्खास्त करना चाहिए इन लोगों की बड़ी हिंसात्मक प्रवृत्ति है असंवैधानिक प्रवृत्ति है इन लोगों का अरेस्ट करना चाहिए बंद करना चाहिए असेंबली और पार्लियामेंट से बाहर निकालना चाहिए हाँ राहुल गांधी से कांग्रेस ऐसी महाविकास अघाड़ी से इंडिया लाइन से ए, ये डरे हुए हैं ये सरकार बहुत जल्दी कुछ महीनों की मेहमान है बहुत जल्दी गिर जाएगी सरकार और बीजेपी का महाराष्ट्र असेंबली में विधानसभा के चुनाव में सुपड़ा साफ होने वाला है सुपड़ा साफ होने वाला है